तर मरणाचे सुद्धा प्रकार आहेत. शास्त्रात असं वर्णन आलंय, काही मरण वाईट आहेत. घात, आघात, अपघात, आत्मघात हे मरण वाईट आहेत. ऍक्सिडेंट होऊन मरणं, आपलं कोणीतरी गळा दाबून आपल्याला मारणं, स्वतः किंवा आत्महत्या करणं, हे मरण वाईट आहेत, लक्षात घ्या. पण काही मरण आधीनं येणारं मरण, व्याधीने येणारं मरण हे माणसाला नरकाकडे घेऊन जात नाही. जशी गती असेल त्याप्रमाणे त्याचा प्रवास होईल. पण एक मरण चांगलं, त्यातले त्यात आयुष्य संपल्यानंतर कोणताही रोग न होता येणारं मरण चांगलं आहे. भगवान म्हणतात अर्जुनाला, अर्जुना माणसं मरतात, तू जर विचारायलास मला प्रयाण कालेच कथय ज्ञेयो नियतात्मभि, तर लक्षात घे गती ही तीन प्रकारची. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था, मध्ये तिष्ठति राजसा, जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसा. जे तामसी माणसं असतात ना ते नरकाला जातात. रजगुणी माणसं मधल्या अवस्थेला प्राप्त होतात. पण ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था, जे माळकरी असतात, कधीही खोटं बोलत नाहीत, लोकांचं वाईट व्हावं हे त्यांच्या मनात येत नाही, असे जे माणसं असतात ना ते ऊर्ध्वगतीला जातात, वैकुंठाला जातात, स्वर्गाला जातात. मग मरण कसं यावं देवा? तर देवाने सांगितलं नेमके वर्षातले दोन आयन आहेत म्हटले, त्याच्यात उत्तरायणात मरण यावं. अग्निर्ज्योतिरः शुक्ल षण्मासा उत्तरायणः तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्म विदो जनाः. तो ब्रह्मरूप होतो. कोण? उत्तरायणात मरणारा. वर्षातले दोन आयन आहेत, 6-6 महिन्याचं एक आयन. उत्तरायणात मरण यावं. अजून महिन्यात दोन पक्ष आहेत, पहिल्या पक्षात मरण यावं. अजून दिवसाचे प्रहर अनेक असले पण पहिल्या प्रहरात म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर पहाटेच्या वेळेस मरण यावं. अजून माणूस झोपलेला नसून आहे, बसलेला असावा. बरं, बसलेला असावा पण त्याचं तोंड उत्तरेकडे असावं आणि ओम ओम प्रणवाचं ध्यान चिंतन मनात असावं. आणि मग देवाचं ध्यान करत करत जो मरतो तो ब्रह्मरूप होतो. मग या काळाच्या व्यतिरिक्त एखादा योगी जरी मेला त्याला सुद्धा या ठिकाणी ऊर्ध्वगती नाही. धूमो रात्रिस्तथा कृष्ण षण्मासा दक्षिणायना तत्र चांद्रमसै ज्योतिर्योगी प्राप्य निवर्तते. योगी जरी वारला मेला आणि तो जर वेगळ्या वेळेत मेला, दक्षिणायत मेला आणि वेगळ्या अवस्थेत मेला तर त्याला सुद्धा एवढा जवळचा देवाच्या जरी असला आणि एवढी साधना कठोर करणारा असला तरी सुद्धा तो ब्रह्मरूप होत नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या गडी, जर माणसाच्या जीवनात सतत देवाचं चिंतन करत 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 कोणत्याही वेळेत मेला आणि जर देवाचं ध्यान जर तो करणारा असेल आणि ध्यान करून करून जर अंतकाळात त्याच्या जर मुखाला नाव आलं तर मग वेळ कोणतीही असू द्या, काळ कोणताही असू द्या, त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो महाराज म्हणतात, अंतकाळी ज्याच्या नामाले मुखा तुका म्हणे सुखा पार नाही.
पार नाही.
पण अंतकाळात नाव येण्यासाठी खूप अवघड आहे महाराज. एरवी नाव कधी येईल? सुख में सुमिरन सब करे, दुख में करे ना कोई. लक्षात घे, सुखात सगळे स्मरण करतात पण दुःखात अजिबात त्यांना आठवत नाही. लक्षात घ्या, दुःखात माणसाचं कर्म आडवं येतं. पण सार जर काय असेल, राम राम दोन्ही अक्षरे सुलभाने सोपारे, जागा मागिल्या पहारे शेवटीचे गोड तेची खरे गा. खरं जर काय असेल देवाचं राम नाम आहे. आणि अंतकाळी जर नाव यायचं असेल तर ती इतकी सोपी साधना नाही. तुम्हाला सांगतो, ऋषी मुनी साधू संत म्हणतात, दादा हो आम्ही जन्मच्या जन्म राम भजन करतो तरी सुद्धा अंतकाळात देवाचं नाव स्मरण होत नाही. जन्म जन्म मुनी जतन कराई, अंतराम काही आवत नाही. जन्म जन्म मुनी जतन कराई, अंतराम काही आवत नाही. राम
सिया राम सिया राम सिया राम राम सिया राम सिया राम सिया राम. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले,
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले,
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले,
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली,
तेव्हा या विठ्ठले कृपा केली, कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
हो, साधू संत म्हणतात जन्मच्या जन्म आम्ही ही साधना केली, जन्म जन्म मुनी जतन कराई. लक्षात घ्या, जन्मच्या बहुनाम जन्मना म्हणते, ज्ञानवान माम प्रपद्यते. हा लक्षात घ्या, अनेक जन्माची तपश्चर्या संताची असते, परंतु अंतकाळात संत सोडता आपला अवघड आहे, अंतकाळात नाव येणं अवघड आहे महाराज. याच्यासाठी एक पर्याय आहे. एक गीतकार म्हणतात, जन्मभरीच्या श्वासाई तुके मोजियले हरिनाम, विकत घेतला श्याम बाई मी विकत घेतला श्याम.
बाई मी विकत घेतला श्याम. हो, तुमची साधना जर एक नंबर असेल ना साधना, तर तुमचं काम होते. देव तुमच्या पाठीशी, कोणत्याही संकटात तुम्ही हाक माराल तिथं देव उभा राहतो. पण तुमची साधना तशी पाहिजे, वैराग्यवान साधना पाहिजे. देव भुलला पाहिजे तुमच्या भजनाने. लक्षात घ्या, देवाला आनंद वाटला पाहिजे तुमच्या जगण्याचा, तुमच्या भक्तीचा. एकदा प्रसंग असा आला, तुम्हाला एक कुंभार माहिती, कोण? राका कुंभार. गोड प्रसंग आहे, लक्षात घ्या. राका कुंभार, त्याची मंडळी बंका आणि मुलगी वंका. राका कुंभाराचं काम काय? गाडगे तयार करायचं, आनंदानं भाजायचं, विक्री करायची आणि सुखाने संसार थाटायचा. अतिशय आनंदात संसार चालू होता आणि अतिशय आनंदात भजन चालू होतं. एक दिवस असं झालं साहेब, अनेक गाडगं तयार झाले. आता आवा लावायची वेळ आली. आवा लावायची. बायको कुठंतरी बाहेर गेलती, मुलगी कुठंतरी बाहेर गेलती आणि म्हणून राका कुंभारानं आपल्या आव्याची सगळी तयारी केली बाळासाहेब. आणि उचल गाडगं, आव्या आणून ठेव, म्हणजे लावावं लागतं, थप्पी लावावं लागते. आण गाडगं लाव, आण गाडगं लाव. एक गाडग्यात मांजर व्याली होती, एका गाडग्यात मांजर व्याली होती आणि दोन तीन पिलं, तीन पिलं त्या गाडग्यात होते. बिचाऱ्यानं भजनाच्या धुंदीत वजन पाहिलं नाही, काय पाहिलं नाही. विठ्ठल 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 भजन म्हणत म्हणत उचलले गाडगे, सगळे आणले, त्याच्यात त्या पिले सुद्धा त्या गाडग्यात आले. मांजर बिचारी आपलं शिकार कराय कुठं गेली असेल बाहेर, तिला काय कल्पना काय होणार आहे. आणि म्हणून आवाज सगळा रचल्या गेला, सर्व जे भुसा वगैरे टाकायचे ते टाकल्या गेलं. आणि बायको सगळे कोणी घरी नसताना आवा पेटून दिला, नेहमीप्रमाणे काम आहे म्हणून कर्म म्हणून दिला पेटून. आणि थोड्याच वेळात मांजर आली. मांजर आली, मांजरीनं पाहिलं गाडगं नाही पिल्ले नाही, गेले कुठं. आता हुशार प्राणी मांजर, लक्षात आलं आवा पेटलाय, माझे लेकरं तिथं आहेत. मांजरीनं जे महाराज किंचाळी मारली, ओरडू लागली मांजर, आव्या भोवताली वेडे मारू लागली. यांच्या लक्षात येणार राका कुंभाराच्या नेमकं झालंय काय, मांजर असं का करते. बायको आली, बंका म्हणले अहो आवा पेटवला, म्हणले हो. गाडगे सगळे नेले, म्हटले सगळे नेले, एक बी नाही ठेवलं. म्हणले नाही, काय ठेवायचं कारण नाही. अहो एका गाडग्यात पिल्ले होते ना मांजरीचे, तुम्ही ते बी नेले का? आता किती पंचायत आली महाराज एका साधूला, एका साधूवर किती मोठं संकट आहे. आणि मग आता करायचं काय, आवा तर एवढा पेटलाय, चौकून ढन ढन जाळ लागलाय, आता शक्य नाही आता काय करणं.
मुलगी आली, तीही रडू लागली, ह्यांच्या डोळ्यात पाणी थांबेना महाराज. मग देवाकडे एक हात जोडून विनंती केली, देवा पांडुरंगा मी तुला विनंती करतो, प्रार्थना करतो, आणि आत्तापासून, आता आवा पेटणं म्हणजे 2-3 दिवस चालणारी प्रक्रिया आहे, एका दिवसाची एका तासाची नाही. मी तुला प्रार्थना करतो पांडुरंगा, जर या पिलाला तू सुखरूप वाचवलंस तर मी या संसारावर वैराग्य धारण करीन, इथून पुढे या संसाराच्या कधी नादी लागणार नाही. म्हणून धरणं धरलं, बसले, शेजारी मुलगी बसली, बायको बसली आणि मांजर सुद्धा बसली. आता पाण्याचा थेंब सुद्धा बंद केला, अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही, जाग्याहून उठणं नाही, फक्त एकच विठ्ठल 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 विठ्ठल, सारखं अखंड देवाचं चिंतन भजन चालू केलं. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेल्यानंतर आवाज शांत झाला आणि मग एक एक गाडगं काढू लागले. पांडुरंगा माझी लाज राख रे बाबा, मुख्या जीवाचा प्राण गेला नाही पाहिजे. आणि म्हणून एक एक गाडगं काढू लागले, एक एक गाडगं काढू लागले. सगळे दिसल ते गाडगं भाजलेलं होतं, चरचर पोळत होतं. परंतु जसं जसं त्या पिल्याच्या गाडग्याला हात लागला, थंड लागलं. ज्या गाडग्यात पिले त्या गाडग्याला हात लागल्याबरोबर थंड लागलं आणि ते इतकं सुद्धा भाजलेलं नव्हतं. हळूच उचललं तर पिलं आतमध्ये खेळत होती. लक्षात घ्या, राका कुंभारानं पिले बाहेर काढले, इतका आनंद वाटला. पांडुरंगाचा धावा केला, पांडुरंगाचे धन्यवाद व्यक्त केले. आणि लक्षात घ्या, आणि मग त्या दिवशी दौंडीत देऊन पंढरपुरामध्ये सगळीकडे सांगितलं की माझ्या आव्यामध्ये जेवढे गाडगे असतील तेवढे घेऊन जावा. आणि सगळे माणसं आले आणि राका कुंभाराचा आवाज सगळ्यांनी लुटला. फुटकं खापर सुद्धा तिथं ठेवलं नाही. राका कुंभाराने महाराज वन गाठलं. आणि मग प्रपंचासाठी ह्या पोटासाठी करायचं काय, वाळलेले ओले नाही, वाळलेले लाकडं गोळा करायचे आणि ते बाजारात नेऊन विकायचे आणि पोटापुरतं जे लागतंय ते रानावनात जंगलात करून खायचं. परंतु संसार सोडला, एवढं वैराग्य धारण केलं, एवढं वैराग्य धारण केलं की राका कुंभाराची परीक्षा घेण्याचा एकदा योग आला की वंका आणि आमच्या नामदेव महाराजांची मुलगी ह्यांच्यात भांडण झालं. भांडण झाल्यानंतर हे घराणं रुक्मिणी आईसाहेबाकडे गेलं. रुक्मिणी आईसाहेब म्हणतात पांडुरंगाला, का हो तुमचा राका कुंभार एवढा मोठा आहे का हो लगे, एवढा भारी का लगे? म्हटले असं असं झालं. म्हटले तुला परीक्षा घ्यायची तर परीक्षा घे. आणि मग रुक्मिणी आईसाहेब, नामदेव महाराज, नामदेव महाराजांची मुलगी, माझा पांडुरंग सगळे गेले वनात बाळासाहेब. आणि मग रुक्मिणी मातेने एक कंकण, आपण कडं म्हणू त्याला, कडं घेतलं सोन्याचं आणि जिथं लाकडं तोडून ठेवलं ते मुळे बांधून त्या मुळीला ठेवलं कड. आणि ज्या वेळेस राखा कुंभाराने ते कड पाहिलं आणि सांगितलं इथं कोणीतरी घाण टाकली, आणि मग ते लाकडासहित बाजूला फेकून दिलं आणि मोळी उचलून सगळे निघून गेले. आणि मग मात्र नामदेव महाराज राखा कुंभाराचं पाया पडले आणि त्यांचा अधिकार लक्षात घेतला. आणि नामदेव महाराज पांडुरंग सगळे पुढे आले. राखा कुंभाराचे तेव्हापासून लक्षात घ्या फार सगळीकडे संतांमध्ये चर्चा होऊ लागली. मला सांगायचंय, तुमची जर श्रद्धा मनातून असेल, भक्ती जर मनातून असेल तर तुमचं देव काम केल्याशिवाय राहत नाही. उठाला
हल
जगत असताना लक्षात घ्या, मरण तर अटळ आहे, मरायचं तर सर्वाला आहे. इथं थांबायला कुणी आलेलं नाही, जाणारच आहे. लक्षात घ्या, कितीही कुणाची मिजास आणि कुणाची कितीही आनंदाची बैठक असू द्या, कितीही श्रीमंती असू द्या, काही असू द्या, तरी त्याला सुद्धा ज्यावेळेस यम येतो त्यावेळेस तो कसलीही गय करत नाही. कबीर महाराज म्हणतात, नौ भी मर गए, 10 भी मर गए, मर गए सहस्त्र 88, 33 कोटी देवता मर गए, पडे काल के फाशी. हो, 33 कोटी म्हणजे 33 प्रकारचे देवाला सुद्धा जन्मावं लागतं, मरावं लागतं. हा, सगळे या ठिकाणी मरतात महाराज, इथं कुणीही थांबत नाही.
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला.
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला.
देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. उठा उठा जाग पाठी भय आले मोठे. उठा उठा जागा पाठी भय आले मोठे.
देखत देखत नातू पंतू तैसा झाला.
हे उठा उठा जागा पाठी भय आले मोठे.
बयाले उठा उठा जागा पाठी बयाले मोठे बयाले मोठे बयाले मोठे.
पाठी भय आले मोठे.
हो, सगळे जातात. आजा मेला, पंजा मेला, बाप मसना नेला, देखत देखत नातू पंतो तोही तैसा झाला. सगळे जाणार आहेत, 33 कोटी म्हणजे सगळेच, याच्यात तुम्ही आम्ही सगळे आलो. पण लक्षात घ्या, ज्यावेळेस यमाचा कार्यक्रम असा होतो महाराज, बडे मिजासी कठडे बैठे तकया बिछायत साजा, मार झपट कर जमले जावे जैसा कबूतर बुजा.
लक्षात घ्या, कितीही शेटजी मोठा असला, बसायला जरी गालीचे असला, तकवे असले, कितीही त्याची मिजास असली, पण ज्यावेळेस यमाचा कार्यक्रम होतो ना महाराज, यम असा जसं बहिर्ससाना माहिती तुम्हाला, बहिर्ससाना असा तुटून पडतो कोंबडीवर कबुतरावर महाराज, त्याची झपट जी असते ना ती अजिबात गयच नाही. कस कितीही काय करा पुन्हा पर्याय नाही महाराज. एकदा काय एंट्री झाली काळाची फार भयानक. एकदा असं झालं बघा, एक माणूस बाजाराला गेला आणि गाजर आणले.